Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघातील मारोड गावातील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये गडबड झाल्याचा आरोप करण्यात आला होता. या मतदान केंद्रावर एकूण मतदानात पन्नास मतं अधिकची समाविष्ट केल्याचं निदर्शनाला आलं होतं. याबाबत वरिष्ठ निवडणूक अधिकाऱ्यांनी आढावा घेतला. नियमानुसार मतदान सुरू होण्याआधी ईव्हीएमची चाचणी म्हणून ईव्हीएम सेट करून मॉकपोलचे पन्नास मतं घ्यावी लागतात. त्यानंतर ती पन्नास मतं डिलीट करून ईव्हीएमची आकडेवारी शून्य करावी लागते. परंतु मारोड केंद्रावर मॉकपोलचं ते मतदान डिलीट न करता मूळ मतदान घेण्यात आलं असा खुलासा झालाय. या संपूर्ण प्रकरणाबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी माहिती दिली आहे.
जामोदमध्ये मारोड शहाऐंशी या पोलिंग स्टेशनवरती आपण जे काय मॉकपोल जे काही घेतलेलं आहे त्या मॉकपोलमध्ये आपण पन्नास मतं टाकण्याची आपली ती पद्धती आहे. मॉकपोल झाल्यानंतर कंट्रोल युनिटमधली ते आपण ते मतं क्लिअर करत असतो, क्लिअर बटन दाबून, आणि मग प्रत्यक्ष मतदानाला आपण ते सुरुवात करत असतो. परंतु त्यावेळेला मॉकपोल झाल्यानंतर मॉकपोलची पन्नास मतं टाकल्यानंतर ते क्लिअर हे बटन ऑपरेट न झाल्यानं त्याच्यानंतर किंवा ते प्रेस न झाल्यामुळं किंवा न केल्यामुळं त्याच्यामध्ये ॲडिशनल पन्नास मतं त्याच्यामध्ये जास्तीची आहेत. परंतु ती पन्नास मतं जी मॉकपोलची आहेत, प्रात्यक्षिकासाठीची मतं जे केलेलं होतं मतदान, तर त्याची नोंद कोणत्या कॅन्डिडेटला आपण किती किती दिले आहेत त्या पन्नास मतापैकी ती आपल्याकडं आहे. आणि जी काउंटिंगच्या वेळेला एकूण जे काय मतदान झालं असेल त्यातून ते पन्नास मतं ज्याला ज्याला दिलेले आहेत ती वजा करून त्यानंतर उरलेली मतं आपण ती काउंट करणार आणि विचारात घेणार आणि त्याप्रमाणेच आपण ते निकालासाठीची आपण प्रक्रिया पूर्ण करणार. या पद्धतीची ही एक स्टँडर्ड प्रॅक्टिस आहे आणि तशा पद्धतीच्या गाईडलाईन्स देखील आहे. काही वेळेला ते बटन जे आहे, क्लिअर बटन जे आहे, काही वेळेला चुकून प्रेस करायचं राहतं किंवा काही वेळेला प्रेस करूनही प्रेस झालं असं वाटतं परंतु ते प्रेस झालेलं नसतं. अशा वेगळ्या कारणामुळं जर का ते मॉकपोल क्लिअर झाला नसेल आणि ही सगळी प्रक्रिया ही पोलिंग एजंटच्या उपस्थितीमध्येच होते, त्यामुळं त्याच्यामध्ये कुठलाही काही प्रॉब्लेम नाही. काउंटिंगच्या वेळेला देखील काउंटिंग एजंटच्या समोरच त्याच्या पद्धतीची ती प्रक्रिया पार पडली जाणार आहे. आणि या संदर्भातची सविस्तर माहिती सर्व उमेदवार जे उभे राहिलेले होते निवडणुकीला त्यांना देखील आपण ती कल्पना दिलेली आहे.